व्हायचा ना.
हं,
आता तुमच्या कमरापासून दोन्ही पाय दुखायचे झोपेल असेल.
हं,
आता तुमच्या कमरामध्ये इथे L4 5 L5मध्ये प्रॉब्लेम होता, म्हणजेच इथे वरची खाली सरकली, गादी बरीच बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे इथे जी नस दबली जाते, इथून ब्लड सर्क्युलेशन कमराला, मानेला, गुडघ्याला, कुठला टाचेला इथपर्यंत होतं. म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. आता जेव्हा खाली आलेली डिस्क वरती जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल, तेव्हा ते क्लिअर होतं. पण याला आले नियम आणि पथ्य, म्हणजेच 15 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, असं झोपले तर तिकडे पालथं झोपायचं नाही, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, असं काही खायचं नाही. दुसरं, कमराचं बेल्ट पुढचे 3 महिने लावायचं, प्रवास करताना, काम करताना कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं नाही.
हं.
या गोष्टी कायम म्हणजे लक्षात ठेवायच्या. ज्या दिवशी नियम मी सांगितलेले तोडले, त्रास परत होण्याची शक्यता असते. समजलं? पाय ढिला सोडा. प्रमाण भरपूर कमी ना आता.
हो.
पहिले कसा त्रास व्हायचा, आता कसं होतं?
पहिले म्हणजे जास्त व्हायचं असं हे नाही, जेव्हापासून थेरपी चालू झाली तेव्हापासून कमी झालंय.
हम्म. बरंच कमी झालंय ना.
हं.
वन साईड एका कुशीवर झोपायचं, माझ्याकडे सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे. झोपायचं. पूर्ण पाय इकडे, पूर्ण पालथं झोपायचं.
पाय
हां, असंच पालथं झोपायचं. हात खाली घ्या. रिलॅक्स, रिलॅक्स. मॅडम इकडे आहे का? ढिला सोडा. कंबर.
कोणी बघतं का?
सेम
म्हणे इथं कपाळाला सूज आता त्या दिवशी सूज आता
कसं माहिती का, बाकीचे लोक पण बघता ना, ते विचित्र वाटतं असं.
आणि आपलं हे सगळं दिसतं का फेस वगैरे नाही ना?
फेस वगैरे ते केलं जातं ब्लर, पण मग कसं माहिती का, ते व्यवस्थित नाही वाटत, समोरचं बघताना जरा विचार.
ते बाग थोडं
आलं लक्षात?
हम्म.
दाखवून आपण
त्यांनी सांगायला पाहिजे ना का व्हिडिओ काढतोय की काय असं काय.
मग तुम्हाला तेच विचारलं ना सरांनी, व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्डिंग करून द्यायचं आहे म्हणून. तुम्ही हो बोलल्या म्हणून त्यांनी केली ना, नसते बोलले तर मग नसते केली त्यांनी.
अरे रेकॉर्डिंग मला काय ते बोलले पथ्य वगैरे द्या हे ते.
हा, मग तेच रेकॉर्डिंग केलं जातं ना, मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जातं, ते रेकॉर्डिंग करून दिलं जातं.
हा ना, लवकर आणा मग करून आधी विचारायला लागलं मला आज 5 दिवसानंतर बोलली ना तरी ट्रीटमेंट आहे तुमची आणि मेडिसिन दिलं जातं.
हा.
हा.